न्याय द्या, अपना भिडू, अपना भिडू. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. कर्जमाफी, कर्जमाफी. अपंगांना मानधन, महिलांना, विधवा महिलांना मानधन. अपना भिडू.
च्या वतीने व काही अ, मच्छीमारी मा- बांधवांच्या वतीने जलसमाधी आंदोलन करण्यात आलं होतं. अ, गेल्या आठ पाच दोन हजार पंचवीस पासून आठ सहा दोन हजार पंचवीस पासून अ, वंदनीय पक्षप्रमुख बच्चूभाऊ कडू हे अ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी अ, बेमुदत अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यात अ, त्यांच्या एकूण सतरा मागण्या आहेत. आज पाचवा दिवस असून सुद्धा सरकार कुठल्याही प्रकारची दखल त्या आंदोलनाची घेत नाही आहे. म्हणून स्थानिक पातळीवर आज Digras सारख्या तालुक्यामध्ये आम्ही सगळं अ, कास्तकारांचे मुलं आणि अ, मच्छी म- स- समाज बांधव हे आज आम्ही इथे Digras येथे अरुणावती प्रकल्पाच्या धरणामध्ये जलसमाधी आंदोलन घेण्यासाठी आलो होतो. की ह्या आंदोलनाचं अ, तात्पर्य असं आहे की या सरकारला कुठेतरी जाग आलं पाहिजे. अ, बच्चूभाऊंच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. सतरा मागण्या अ, वंदनीय बच्चूभाऊ यांनी केलेल्या आहेत. त्यात अ, सर्वप्रथम अ, कर्जमाफी हा मुद्दा त्यांचा सगळ्यात मोठा आहे. त्यानंतर अ, ज्या विधवा महिला व अपंग आहेत त्यांचा दरमहा सहा हजार रुपये पगार झाला पाहिजे. त्यानंतर म, जे मच्छीमार समाज बांधव आहेत या मच्छीमार समाज बांधवासाठी एक वेगळं धोरण त्या ठिकाणी सरकारने तयार केलं पाहिजे आणि पेरणी ते कापणीपर्यंत तर जो काही खर्च आहे तो एम आर जी एस मधून सरकारने दिला पाहिजे. अशा प्रकारच्या सतरा मागण्या. त्याबरोबर या ठिकाणी युवक वर्ग उभा अ, राहिलेला आहे. त्या युवकांना सुद्धा कुठल्याच प्रकारची रोजगारी या ठिकाणी सरकारने दिलेली नाही. जर रोज-, रोजगारी देत न-, देता येत नसेल तर कुठल्या तरी प्रकारचं, अ, युवकांना, अ, आधार म्हणून जशी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे तसंच लाडका, अ, युवक म्हणून सुद्धा योजना या सरकारने सुरू करायला पाहिजे. अ, या प्रकारची, अ, रास्त मागणी बच्चूभाऊ कडू यांनी, अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, अ, उभं टाकलेली आहे.
न्याय द्या, अपना भिडू, अपना भिडू. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
च्या वतीने व काही, अ, मच्छीमारी मा- बांधवांच्या वतीने जलसमाधी आंदोलन करण्यात आलं होतं. अ, गेल्या आठ पाच दोन हजार पंचवीस पासून आठ सहा दोन हजार पंचवीस पासून अ, वंदनीय पक्षप्रमुख बच्चूभाऊ कडू हे, अ, राष्ट्र.